एका दिवशीच्या दिवशी पंढरपूरला गेलेला एक वारकरी, त्याने विठ्ठलाच्या मंदिरात असं काय बघितलं की त्यामुळे तो म्हणाला, मी पंढरपूरला कधीच येणार नाही. विठ्ठलाच्या मंदिरात सुरू होता नको तो प्रकार. हे पाहून त्याच्या तळपायची आग मस्तकाला गेली. पंढरपुरात पुण्य ठिकाणी हा प्रकार सुरू होता. त्याने त्याचा व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ अक्षरशः करोडो लोकांनी पाहिलाय. आता पंढरपुरात फक्त हेच पाहायचं राहिलं होतं. इतके इतके लोक इथे येत असताना या असं देखील असं कसं घडतं, असा एक धक्कादायक प्रकार जो विठ्ठलाच्या मंदिरात घडला. तो वारकरी व्हिडिओमध्ये म्हणतोय, आता वारी बंद होणार, पंढरपुरात कुणी कधीच येणार नाही. पंढरपुरातील विठ्ठलचं मंदिर खूप पुण्य मानलं जातं, जिथे डोकं टेकल्यावर सगळी पापं धुतली जातात. पण त्याच मंदिराच्या आवारात सुरू होता एक धक्कादायक प्रकार, ज्याचा व्हिडिओ या वारकऱ्यांनी काढला आणि जो प्रचंड व्हायरल झाला, ज्यामुळे आता वारी बंद होणार, पंढरपुरात कोणीच येणार नाही. एक दिवस पंढरपुराची आषाढी वारी बंद पडेल आणि इतकंच नाही तर दर महिन्याला दर एकादशीला येणारे वारकरी देखील पंढरपुराकडे पाठ फिरवतील, असं त्याचं म्हणणं होतं. अतिशय धक्कादायक प्रकार विठ्ठलाच्या मंदिराच्या आवारात या ठिकाणी घडला. मग नेमकं काय घडलं, असा तो प्रकार कोणता, तो नको तो प्रकार तिथे सुरू होता, काय धक्कादायक प्रकार विठ्ठलाच्या मंदिरात सुरू होता त्या एकादशीच्या पुण्य दिवशी, त्या शुभ मुहूर्तावर पंढरपुरात कोणता प्रकार सुरू होता, विठुरायाच्या मंदिरात आवारात वारकऱ्यात नेमकं असं काय पाहिलं की त्यामुळे त्याचा व्हिडिओ वादळासारखा व्हायरल झाला आणि त्या वारकऱ्याला इतकं का वाईट वाटलं की दर महिन्याला पंढरपुराला येणारा तो वारकरी म्हणतो, मी कधीच येणार नाही, वारी डायरेक्ट बंद होणार. चला ऐकूया त्या वारकऱ्याची आणि विठ्ठलाच्या आवारात घडलेल्या त्या धक्कादायक प्रकारची एक घटना. एक वारकरी जो प्रत्येक महिन्याचा एकादशीला पंढरपूरला आवर्जून यायचा, पांडुरंगाचा एक निष्ठावान भक्त, दर महिन्याला पंढरीची वारीची वाट धरणारा आणि जो लहानपणापासून पंढरपूरला येत होता. तिथे इथं आलं की त्याला नेहमी प्रसन्न वाटायचं. पण त्याच्यासोबत या महिन्याच्या एकादशीला पंढरपुरात जे घडणार होतं तो प्रकार पाहणार होता. तो पाहून पंढरपूरला कधीच येणार नव्हता. हा वारकरी जेव्हा घरून निघाला, स्वतःच्या गाडीमध्ये हा येत होता. त्याने आधी तुळजाभवानीचं आणि अंबाबाईचं दर्शन घ्यायचं होतं आणि मग विठुरायाच्या चरणी लीन व्हायचं होतं, असा त्यांनी घरून निघताना प्लॅन केला आणि निघाला. आधी तुळजापूरला पोचला. देवीचं भव्य रूप लोकांचं पाहिलं तर तिथे देखील भरपूर गर्दी होती आणि गर्दी देखील श्रद्धेचा महासागर पाहून त्याचं मन भरून आलं आणि त्यांना दर्शन घेतलं. पण मंदिरावर बाहेर येताच त्याला एक वेगळं दृश्य दिसलं. मंदिराच्या पायऱ्यावर अनेक गरजू अपंग भिकारी लोक या ठिकाणी हात पसरून बसले होते. त्यांचे चेहरे केविलवाणी होते. कोणाचे हात तुटले तर कोणाचे हात पाय नव्हते. त्या लोकांकडे पाहून त्याला थोडं वाईट वाटलं, पण थोडं विचित्र वाटलं. पण पंढरपुरामध्ये गेल्या जर जो प्रकार पाहणार होता तो अनर्थ पंढरपूरच्या मंदिराच्या आवारात ते पाहणार होते त्याच्यापेक्षा ते काही कमी नव्हतं. बघा, पंढरपुरामध्ये ते काय घडणार होतं, नको तो प्रकार विठ्ठलाच्या मंदिरात कसा काय सुरू होता, सविस्तर आपण त्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सांगितलं. आणि तुळजापुरामध्येच त्यांचं मन थोडं विचलित झालं. मग ते कोल्हापूरच्या दिशेने निघाले आणि अंबाबाईच्या दर्शनाची ओढ होती. कोल्हापुरात पोचल्यावर तीच परिस्थिती. पंचगंगेच्या काठावर नारळ, फुलं, या ठिकाणी पैसे पाण्यात वाहत होते.
पुण्यकर्म चालू होते, पण तिथे देखील अनेक भिकारी बसले होते. तिथला एक भिकारी थंडीने कुडकुडत होता आणि पाहिलं गेलं तर पण त्याच्या अंगावर देखील कोणाला शाल टाकायला वेळ नव्हता. दुसरं देवस्थान झालं, त्या वारकऱ्याचं मन आता विषण्ण होत चाललं होतं. त्याला वाटत होतं की दोन्ही ठिकाणी काय परिस्थिती आहे. आता पंढरपुरात तो जाणार होता, लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी तो आतुर झाला होता. पण त्याला काय माहीत होतं की पंढरपुरामध्ये तो असा एक आनंद पाहणार होता की पंढरपुरात नको तो प्रकार विठ्ठलाच्या मंदिरात आवारात सुरू होणार होता, जे पाहिल्यानंतर त्यांना इतकं वाईट वाटणार होतं की तो इथून पुढे कधीच पंढरपूरला येणार नव्हता, अशा त्यांनी शपथ घेतली होती. तो मग प्रकार पाहून असं वाटलं की पंढरपूरला आता कोणीच आलं नाही पाहिजे. मग तो काय प्रकार सुरू होता? आधीचे दोन देव करून ते पंढरपूरच्या दिशेने निघणार होते. हळूहळू आता पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण सुरू झालं होतं. जसं जसं पंढरपूर जवळ येऊ लागलं तसं तसं तिकडे जाणाऱ्या गाड्यांची गर्दी वाढू लागली. विठ्ठल नामाचा गजर असं म्हणतात घुमत होता. आता काही वेळासाठी जो वारकरी होता तो सगळं विसरून गेला की त्या भक्तिसागरात तो न्हावून निघाला होता. अखेर त्या एकादशीच्या दिवशी तो वारकरी भक्तिभावाने पंढरपुरात पोचला. शहरात पाय ठेवताच त्यांना एक वेगळी ऊर्जा जाणवली. लाखो चेहरे, पण प्रत्येकाच्या डोळ्यात एकच, विठ्ठलाच्या दर्शनाची. त्यांची गाडी दूर पार्किंगमध्ये केलेली आणि पाहिले तर मंदिराच्या दिशेने चालू लागली होती. पाय हळूहळू पावलं पडत होती, तर नामदेव पायरीजवळ पोचताच गर्दीचा महासागर उसळला होता. पोलीस बंदोबस्त होता. नुकतीच गर्दी वाढलेली होती आणि त्या दिवशी एकादशी असल्यामुळे दर महिन्याला येणारे वारकऱ्यांची गर्दी प्रचंड झालेली होती. पोलिसांचा बंदोबस्त होता, स्वयंसेवक देखील होते. आता सगळे आपापल्या कामात होते आणि त्या वारकऱ्यांनी ठरवले की आधी मंदिराला प्रदक्षिणा घालायची, मग दर्शनाच्या रांगेत उभे राहायचं. मग आता नेहमीप्रमाणे येणारे वारकरी होते ते म्हणून त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. मग प्रदक्षिणा घालता घालता त्यांना तो प्रकार दिसला. त्या प्रकारामुळे जो इतका भक्त होता तो पंढरपुरात येणारा कायमचा विठ्ठलाचा भक्त तो देखील आता बंद होणार आहे. विठ्ठलाच्या मंदिराशेजारी नेमकं काय तो प्रकार सुरू होता, इतके लोक असताना प्रकार कसा काय घडला, सगळी संपूर्ण माहिती इथून आपण घेणार आहोत. प्रदक्षिणा मार्गावर चालू असताना सुरुवातीला तुळजापूर कोल्हापूरमध्ये त्याने जे जे पाहिले होतं त्याची मोठी आणि भयानक आवृत्ती पंढरपुरात त्यांना दिसणार होती. रस्त्याच्या दुतर्फा शेकडो हजार लोकांची गर्दी होती. तेव्हा चंद्रभागेतून स्नान करून ते पायऱ्यापर्यंत मंदिराकडे यायला निघाले होते. तेव्हा पण भरपूर भिकारी दिसले. कोणी आंधळं होतं, कोणी पांगळं होतं आणि कोणी पाहिलं तर कुष्ठरोगी देखील होती. त्यांची अवस्था पाहून कोणाची काळवीस पिळवटून टाकील. लोक त्यांच्या पुढे जात होते, काही जण पैसे टाकत होते. बहुतेकांचं लक्ष मंदिराच्या कळसाकडे होतं. पण मात्र आता एक करायला विचित्र प्रकार दिसणार होता, जो मंदिराच्या शेजारीच घडणार होता. जो त्याच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये ते काढणार होते, तो व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होणार होता.
तो नको ते प्रकार काय होता? आधीच त्या वारकऱ्याचं मन अस्वस्थ झालं होतं. माणसं देवाच्या दर्शनासाठी इतकी का उत्सुक आहेत, पण देवाच्या लेकराकडे पाहायला त्यांना वेळ नाही. ते हळूहळू पुढे आले आणि त्यांना एक ॲम्ब्युलन्स दिसली. इतक्या गर्दीमध्ये मंदिरच्या शेजारी लागूनच ॲम्ब्युलन्स उभी आहे. त्यांना थोडंसं वाईट वाटलं, कारण की वाईट वाटल्यानंतर त्यांना थोडंसं हे झालं, पुढे काय होणार होते त्यांना अजून देखील कल्पना नव्हते. पण ॲम्ब्युलन्स दिसल्यामुळे त्याचं मन थोडंसं विचलित व्हायला सुरुवात झाली. त्यांना वाटले की देवाच्या दारात कोणाला काय त्रास झाला असेल, देवाच्या दारात काही अनर्थ घडला नसेल ना, असं म्हणून त्यांनी ॲम्ब्युलन्सच्या शेजारून ते जाऊ लागले. त्यांना वाटलं की गर्दीत पाहिलं तर कोणाला तरी त्रास झाला असेल असं शासकीय आरोग्य सेवेची गाडी पाहून त्यांना थोडंसं आधी बरं वाटलं, पण कुठेतरी शंकेची पाल चुकचुकली. निदान लोकांच्या आरोग्याची काळजी घेणारी व्यवस्था आहे असं त्यांना थोडंसं बरं वाटलं, पण ते पुढं निघून गेले आणि त्यांना काय इकडचा तिकडचा परिसर पाहिला. ॲम्ब्युलन्स शेजारी ते बघू लागले. ॲम्ब्युलन्सच्या शेजारी बरीच गर्दी होती, पण गाडीकडे पाहणाऱ्याची गर्दी होती, पण गाडीत कोणाला बसवण्याची घाई नव्हती. वारकऱ्यांना आश्चर्य वाटलं. ते गर्दीतून वाट काढत ते थोडेसे पुढे गेले आणि तिथे जे दृश्य दिसलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ही घटना घडली विठ्ठलाच्या मंदिराच्या अगदी चिटकूनच त्या ठिकाणी घडली होती. एक ॲम्ब्युलन्स उभी होती आणि ॲम्ब्युलन्सच्या तिथे एक भयंकर प्रकार सुरू होता, कारण हेच दृश्य होतं, हाच प्रकार होता, हाच तो नको ते प्रकार होता ज्याने तो कॅमेऱ्यात कैद करायला सुरुवात केली. ॲम्ब्युलन्स पाहायला गेलं तर अगोदर अगदी ॲम्ब्युलन्सच्या 2 फूट अंतरावरच एक विचित्र घटना, असा नको तो प्रकार त्यांना दिसला, ज्यामुळे त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली, ज्यामुळे ते ॲम्ब्युलन्सकडे पाहू लागले. ॲम्ब्युलन्स वैद्यकीय पाहिलं तर जे काही डॉक्टर आहेत ते पाहिलं तर मदतीचं प्रतीक देखील आपण मानत जातो, पण म्हणजेच कोणाला जरी काही मेडिकल इमर्जन्सी आली तर ॲम्ब्युलन्स तिथे असते. पण इथे असा एक प्रकार होता जिथे ॲम्ब्युलन्सची गरज होती, पण ॲम्ब्युलन्स नुसतीच उभी होती. ॲम्ब्युलन्स 2 फुटावर उभी असताना देखील एक प्रकार जो दिसला पाहून त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. काय तो होता प्रकार? ॲम्ब्युलन्सच्या चाकाशेजारी जमिनीवर एक माणूस विवळत पडला होता. एक भिकारी, त्याच्या पायाला मोठी जखम झाली होती. त्याला एक मलमपट्टी बांधलेली होती, पण ती मलमपट्टी देखील खूप जुनी होती. त्याला उठता येत नव्हतं. त्याचे डोळे देखील मदतीसाठी गयावया करत होते. वारकरी ते पाहून स्तब्ध झाला आणि तो त्या माणसाकडे मग ॲम्ब्युलन्सकडे पाहू लागला आणि वैद्यकीय मदतीसाठी असणारी ॲम्ब्युलन्स 2 फुटावर उभी होती, पण ज्याला मदतीची गरज होते त्या ॲम्ब्युलन्समध्ये त्याला काही नेलं नव्हतं आणि त्यांच्या बाजूला ते वेदनेने तडफडत होते. हजारो लोक तिथून येत जात होते, पण काही जण भिकारीकडे पाहून जात होते, काही जण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जात होते, पण कोणी कोणाला ॲम्ब्युलन्सपर्यंत नेण्याचा साधा प्रयत्नही करत नव्हते. ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर, आतला कर्मचारी जागेवर नव्हता. जणू काही ती गाडी, तो प्रकार, जखमी माणूस दोघे अदृश्य होते. आता वारं करायला देखील पाहिलं तर वारी करायला देखील काहीतरी चाललं, इतकं माणूस, इतकी श्रद्धा, इतकी मोठा उत्सव, पण कोणीच लक्ष देत नव्हते. लोक दानपेटीत पैसे टाकतात, लोक चंद्रभागेत नारळ सोडून देतात, पण या गरिबाला उपचार करायला कोणाकडे 2 रुपये नाहीत. त्याच्या डोक्यात संतापाची एक तीव्र लहर उतरली आणि ढोंगीपट्टा, निव्वळ ढोंगीपणा, ज्याला विठ्ठलाच्या अनाथाचा, जे विठ्ठलाच्या दारात लेकरं आहेत त्यांची सेवा करायला वेळ नाही, फक्त विठ्ठलाच्या चंद्रभागेत नारळ सोडायला वेळ आहे, नंतर पाहिलं तर वेगवेगळ्या गोष्टी करायला वेळ आहे. तर एक दिन पाहिलं तर गरजू मदतीनं तडफडीत होता. सगळीकडे वारकरी, सगळीकडे भक्त डोळे असून आंधळे होते, पण त्या क्षणी त्या वारकरीच्या डोळ्यातील विठ्ठलाची मूर्ती धूसर झाली होती. त्या जागी जखमी भिकाऱ्याच्या वेदनेचा चिवळणारा चेहरा आला आणि त्याला कळून चुकलं की हाच खरा देव आहे. तो दगडात नाही तर तो या माणसाच्या रूपात आहे आणि मदतीची याचना करत आहे. त्याच्या तळपायची आई मस्तकात गेली आणि त्यांनी क्षणाचा विचार न करता आपला मोबाईल काढला. त्याच्या हाताहात थरथरत होता, पण त्याने निश्चय पक्का केला, कॅमेरा सुरू केला आणि त्या दृश्याला ढोंगीपणातला त्या निष्ठा शांततेला आपल्या मोबाईलमध्ये कैद करायला सुरुवात केली. तेव्हा तो वारकऱ्याचा व्हिडिओ हजार लोकांच्या, लाखो लोकांच्या लक्षात आला आणि जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा तेथील वैद्यकीय व्यवस्थेला आणि प्रशासनाला जाग आली आणि 2 दिवसातच तो जो भिकारी होता त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. हा एक व्हिडिओमुळे त्या भिकाऱ्याला मदत मिळाली, पण एक वारकरी विठुरायाचा एक लाडका भक्त त्याच्यापासून नाराज होऊन गेला. हा वारकरी व्हिडिओ काढत असताना आपलं दुःख संताप त्याने व्यक्त केला आहे. तो म्हणाला, ज्या देवासाठी आपण एवढ्या किलोमीटर आलो आहोत, इतके किलोमीटर प्रवास करून आलो आहोत, तो देव इथं मदतीसाठी ओरडतोय, पण लोकांना का दिसत नाही? या दगडाच्या मूर्तीला आपण काय अर्पण करणार आहोत? जेव्हा तुम्ही जीवन देवालाच मरताना पाहत आहे, मी नाही येणार पुन्हा पंढरपूरला, जिथे माणसालाच माणूस ओळखत नाही, असं त्यानं तो व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. आणि हा व्हिडिओ अतिशय भावनिक होता आणि या व्हिडिओ यूट्यूबवर देखील टाकलेला आहे. तो प्रचंड व्हायरल झाला आहे. अनेकांना तो पटला का, त्यांनी अनेकांनी त्यावर टीका पण केली, पण एका खऱ्या वारकऱ्याच्या मनातील घटना या व्हिडिओमधून लोकांपर्यंत पोहोचली. काही आपल्याला विचार करायला भाग पडते. आपली श्रद्धा, आपली भक्ती आणि आंधळी तर होत नाही. देव दगडात आहे की माणसात आहे हे देखील आपण विसरत चाललो आहोत. एक वारकरी कदाचित पुढच्या वर्षी पंढरपूरला पुढच्या महिन्यात येईल की नाही माहीत नाही, पण खरंच आपणच माणुसकी दाखवणं हे देखील एक सेवाच असते. सिद्ध होत चालले आपल्याला या व्हिडिओविषयी आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.